भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि महाराष्ट्रातल्या राजकारणाला सुरुवात झाली. महाराष्ट्रातला प्रसिद्ध असा हवेली दौंड हा जो मतदारसंघ आहे तो एकोणीसशे एकावन्न पासून सुरू झाला आणि मध्यंतरी काळात याच मतदारसंघात हडपसर मतदारसंघ म्हणून नाव घोषित झालं. खऱ्या अर्थानं एकोणीसशे एकावन्न साली दौंड हवेली मतदारसंघाचे पहिले आमदार काँग्रेस पक्षाचे मार्तंड धोंडीबा मगर हे होते. त्यांना सत्तावीस हजार एकशे त्र्याण्णव इतकी मते मिळाली. एकोणीसशे सत्तावन्न साली प्रजा समाजवादी पक्षाचे राम दशरथ तुपे यांना चाळीस हजार नऊशे चोपन्न इतकी मते मिळाली. एकोणीसशे बासष्ट साली काँग्रेस पक्षाचे मार्तंड धोंडीबा मगर यांना सव्वीस हजार नऊशे सत्तावीस इतकी मते मिळाली. एकोणीसशे सदुसष्ट साली काँग्रेस पक्षाचे मार्तंड मगर यांना छत्तीस हजार सहाशे छप्पन इतकी मते मिळाली. एकोणीसशे बहात्तर साली काँग्रेस पक्षाचे मार्तंड धोंडीबा मगर यांना त्रेसष्ट हजार एकशे छत्तीस इतकी मते मिळाली आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली जनता दलाचे सोपान तुकाराम फुगे यांना एक्केचाळीस हजार तीनशे पंचवीस इतकी मतं मिळाली ते विधानसभेत. एकोणीसशे ऐंशी साली काँग्रेस आय मधून मोतीराम पवार यांना चोवीस हजार दोनशे अठरा इतकी मते मिळाली. एकोणीसशे पंच्याऐंशी साली काँग्रेस पक्षाचे अशोक कल्याणराव तापकीर यांना साठ हजार सातशे सहा इतकी मतं घेऊन ते विधानसभेत पोहोचले. एकोणीसशे नव्वद साली काँग्रेस पक्षाचे ज्ञानेश्वर पांडुरंग लांडगे यांना चौऱ्याहत्तर हजार चारशे तेरा इतकी मते मिळाली. एकोणीसशे पंच्याण्णव साली शिवसेनेचं महाराष्ट्रात वातावरण असताना गजानन बाबर यांना एक लाख दहा हजार एकशे चार इतकी मते मिळाली, ते आमदार झाले. एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर शिवसेना पक्षामधून गजानन बाबर पुन्हा एकदा एक लाख एक हजार तीनशे एकोणनव्वद इतकी मतं घेऊन विजय झाले. मात्र दोन हजार चार साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विलास विठोबा लांडे एक लाख एकोणपन्नास हजार सव्वीस इतकी मतं मिळाली आणि ते आमदार झाले. आणि दोन हजार नऊ साली हडपसर हा मतदारसंघ उदयास आला, म्हणजेच याच मतदारसंघाचा एक भाग दोन हजार नऊ साली शिवसेना पक्षामधून महादेव रामचंद्र बाबर यांना पासष्ट हजार चारशे चौऱ्याऐंशी इतकी मतं मिळाली, ते आमदार झाले. दोन हजार चौदा साली भारतीय जनता पक्षाचे योगेश पुंडलिक टिळेकर यांना ब्याऐंशी हजार चारशे शहात्तर इतकी मतं मिळाली आणि आमदार झाले. दोन हजार एकोणीस साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चेतन विठ्ठल तुपे यांना ब्याण्णव हजार एकशे चव्वेचाळीस इतकी मते मिळाली, आमदार झाले. दोन हजार चोवीस साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे अजित पवार गटच्या माध्यमातून चेतन विठ्ठल तुपे यांना एक लाख चौतीस हजार पाचशे पंचेचाळीस इतकी मते मिळाली आणि ते आमदार झाले. हा होता पूर्वीचा हवेली दौंड आणि एकोणीसशे सत्याऐंशी साली हाच मतदारसंघ हवेली झाला. म्हणजे खऱ्या अर्थानं एकोणीसशे सदुसष्ट पासून हाच मतदारसंघ हवेली झाला आणि दोन हजार नऊ पासून हडपसर या नावानं हा मतदारसंघ ओळखू लागला. याच मतदारसंघाचा हा राजकीय आढावा होता. आणि यापुढील काही व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.